सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं संपूर्ण राज्यात शिवस्वराज्य सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं असून याच्या अकोल्यातील सातही तालुक्यात सदर सप्ताह युवा आघाडी, महिला आघाडी, अल्पसंख्याक असेल तसेच सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीनं जिल्ह्यातील सर्व विद्यालय महाविद्यालयामध्ये विविध स्पर्धा घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र नागरिकांपर्यंत पोहोचवणार असून यात रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, गीत स्पर्धा आदींचा समावेश असणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष कृष्णा अंधारे शिवस्वराज्य सप्ताहानिमित्त आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. अकोला येथील शासकीय विश्रामगृह येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने शिवस्वराज्य सप्ताहानिमित्त जिल्हास्तरीय बैठक व पत्रकार परिषद संपन्न झाली आहे. जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या विविध नियुक्त्या करण्यात आल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने प्रदेश सामाजिक न्याय विभागाचे उपाध्यक्षपदी मूर्तिजापूरचे सिद्धार्थ तायडे यांची वरिष्ठ स्तरावरून नियुक्ती करण्यात आली आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्तानं 12 ते 18 फेब्रुवारी दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिवस्वराज्य सप्ताह राबवणार असून यात शालेय व महाविद्यालय स्तरीय विविध स्पर्धा राबवणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
पूर्ण राज्यभर शिवराज्य सप्ताह म्हणून साजरा करण्यात येत आहे. त्याबद्दल आज माहिती देण्यासाठी आज अकोला येथे पत्रकार परिषद घेऊन संपूर्ण पत्रकार बांधवांना शिवस्वराज्य सप्ताहाची माहिती दिली आणि अकोला जिल्ह्यामध्ये संपूर्ण सातही तालुक्यामध्ये आमच्या सर्व आघाड्याच्या माध्यमातून महिला असो, युवक असो, अल्पसंख्याक असो, OBC असो, त्यानंतर सेवादल असो, सर्व आघाड्याच्या माध्यमातून सर्व ठिकाणी तालुक्याच्या गावागावामध्ये शिवस्वराज्य सप्ताह साजरा करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि आज अकोला जिल्ह्यामधीलच नव्हे तर राज्य पातळीवरच्या सुद्धा काही नियुक्त्या आज या ठिकाणी आम्ही जाहीर केल्या आहेत. त्यामध्ये सांस्कृतिक विभाग असो, मागासवर्गीय विभाग असो आणि जिल्ह्याच्या कार्यकारिणी व तालुक्याच्या कार्यकारिणी.
पक्षश्रेष्ठीच्या वतीने तसेच अजितदादा पवार यांनी ठेवलेल्या विश्वासाच्या अनुषंगाने जनतेच्या समस्या आणि जनतेचं जे कार्य आहे ते कार्य पूर्ण करण्यासाठी मी नेहमी तटस्थ राहील आणि प्रत्येक आणि त्यानंतर पक्ष वाढीकरता मी सदैव नेहमी तत्पर राहील.
आपले पुढील कार्य काय असेल?
पुढील कार्य जे जनतेच्या समस्या असतील, मी सामाजिक न्याय विभागामार्फत कसं आहे, गरीब जनता आपली जी आहे त्यांना कुठलाही अन्याय व्हावा नाही त्यांच्यावर, त्यासाठी मी सदैव समोर आहे.
यावेळी जिल्हा अध्यक्ष कृष्णा अंधारे, तालुक्याचे अध्यक्ष जगदीश मोराळकर, प्रदेश अल्पसंख्याक सचिव सरवर बेग मिर्झा, प्रदेश सामाजिक न्याय उपाध्यक्ष सिद्धार्थ तायडे, उपाध्यक्ष गौरव देशमुख, राम अमानकर, बद्रू जमा, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष वाघोळेताई, उपाध्यक्ष वाघमारे, त्यासोबत अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतीक कुरेकर, अकोला.